ओके, आता नादावली नाही तर तिथे निरंजनी झाली असती.
टिश्यू टिश्यू करा. आता हे सोडा सोडा सोडा, हे सोडा सोडा. या या या.
बाजूचं बरं नाही मेले होतं. हो, मूळ बाजूला
या, थांबा एक मिनिट, मला बसू द्या. बसा बसा बसा, चला.
तिरंगा पाहिजे. काय?
हा.
तिरंगा पाहिजे.
काय झालं?
तिरंगा, तिरंगा भारत.
हा हा, तिरंगा बांधायला पाहिजे.
कारण की शाश्वत म्हणजे भारताला.
बरोबर. टेकाळे साहेब, इकडे बघा. हे बघा, पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. नैसर्गिक शेतीचे मार्गदर्शक विलास टेकाळे आज पुणे जिल्ह्यामध्ये उरुळी कांचन येथील शिरसटवाडी, शिरसवडी, गोते महाराज, गोतेमाळा यांच्या शेतात आज शिवार फेरीसाठी हे सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत बघा.
येताना दुसऱ्या पट्ट्यात या. तुमची तुम्हीच पट्टे बदला.
आत शिरल्याशिवाय काय करा, आत या.
वरून जे दिसतोय ना, हे करपलेले, हे ह्याचे कांदे वगैरे आपण करून
आत आहे ना, आत त्याच्यात काही वेगळंच नाही.
ऊसाचे प्रश्न आहे ते पहा.
आंतरपीक हो आहे, आंतरपिकाशिवाय
आतमध्ये डायरेक्ट खाली जायचं आणि पट्टा बदलून पुन्हा मागे.
हे बघा तण दे, ही धन, ही धनुरा बघा आता.
ज्यांना आत जायचं त्यांनी जाऊन.
हे धनुरा, हे धनुरा. हे बघा, हे बघा, हे बघा ऊस, हे बघा धनुरा, 8 फुटी पट्टा कसा ऊस आहे बघा. हे आहे बघा कांदी.
हा 8 फुटावर लावला त्यांनी.
पुढे या.
ऐका, येऊ द्या, सगळ्यांनी जागेवर थांबा.
ना ना, एक सेकंद. एकदम आतमध्ये नका जाऊ तिथं, हे याचं तोडमोड होते.
असू दे, असू दे.
इकडे थांबा.
मोडू द्या, आज मोडलं तरी काय नको.
काय मोडून कसं जमणार?
हा या ऊसाची लागवड दिनांक
नाही असं कसं बोलून जाईल?
3 जानेवारी 2024.
ही लागवड कशी करणार अशी
सांगा आता. मोठे सांगा. 3 जानेवारी.
3 हजार 2
मशीन मध्ये
ऐका ऐका, तुम्ही बाकीच्यांनी बडबड कमी करा.
3 जानेवारी 2000.
हे काय सांगते ते ऐका.
माहिती आहे का? माहिती आहे का?
या ऊसाची लागवड 8 बाय 2 वर 3 जानेवारी 2024 ची लागण आहे.
याच्यामध्ये प्रथम आंतरपीक म्हणून कांदा घेतलेला आहे. कांदा काढून झाल्यानंतर आता हे जे पीक पाहताय मुग आहे, कारण आपली त्रिसूत्री पद्धती आहे.
किती तारखेला केली?
ऊसामध्ये तीन पिकं घ्यायची आहेत. मुगी निघाल्यानंतर तिसरं पीक घेणार आहे.
त्या मुगीची पेरणी 20 जानेवारी खालच्या 20.
त्याच्या तारखा बिरखा सोडून द्या, आपले मुख्य जे आहे, त्याला महत्व द्यायचं.
ते आले त्या तारखा द्या. हा.
हे तीन पिकं काय घ्यायची? रासायनिक पद्धतीने जे तीन डोसेस दिले जातात ऊसाला, ते आपण आंतरपिकाच्या माध्यमातून देण्याची व्यवस्था केलेली आहे. पहिलं आंतरपीक कोणतं होतं? कांदा. आता मुगी आहे. आणि मुगी निघाल्यानंतर तिसरं आंतरपीक त्या त्यावेळेस काय सीझन असेल ते होईल. अशा पद्धतीची सुरुवात आहे आपली. हा प्लॉट झाल्यानंतर आपल्या पुढं आंतरपीक भुईमुग आहे, तो पाहायचा
एक नंबरचा
ना ना, एक मिनिट, ह्याला कुठलं खत टाकलेलं नाही?
आहे. खत हे डोक्यातच आणू नका, कारण आम्ही विसरलेलो
खताचा
ओके ओके,
आहे.
इथं विषय
हा हा हा,
त्यामुळं कोणतं,
जाणार नाही.
म्हणजे आता इथे सगळे नवीन लोक आहेत तर थोडं हा.
एक मिनिट, कोणतंच खत पिकाचं अन्न नाही, रासायनिक नाही, जैविक नाही, सेंद्रिय नाही, शेणखत सुद्धा पिका माती उकरून थोडीसं कसं सुगंध घेत जा बरं का.
एक
ह्युमस काय चीज हे तुम्हाला लगेच कळेल. असा वास घ्यायचा बुडातली माती उकरून.
खायला सांगा जावा ना ना, खायला सांगा, वास नका घेऊ.
हा? नाही, खाल्ली तरी चालेल.
काय खाल्ली तर पोटातला रोग सगळं जाते.
कोणतं काम म्हणले वासून दे, कोणतं वासून दे. अरे वा, तुमचा फोन नंबर वगैरे आहे का माझ्याकडे? शिव
हे बघा आमचे हे नाना.
तुमच्या मनात विकास जाऊ रे, विकास. अरे बापरे. अरे, लय लय फिरलं बरं का मला. काय ग्रुपमध्ये मिळाले का तुम्हाला हे? हा, मला तर खूपच माहिती मिळाली मला. हा.
हम्म.
आता काय सांगायचं, किती जवळ
ना ना, ऊसात जाऊन जरा दाखव बरं का.
बर का, इथं आतमध्ये जायला सगळ्यांना परवानगी, आतमध्ये जाऊन या पटक्यास.
ऊस खायला परवानगी नाही.
पहिलं तुम्ही जा.
नाही नाही, जे जे जाण्यासारखे आतमध्ये जरा ऊस असा रेलून पहा. हा, कारण ही पद्धती सगळी एकच आहे.
जे हाडाचे शेतकरी त्यांनी
गोते महाराज नाही बरं का, एकच नंबर.
आतमध्ये कोणी जाण्यासारखे असेल जा आतमध्ये.
जवळ
हो, हे मालक आहेत.
थांबा थांबतो.
कोणी
हो का? नाही नाही, अहो, हे असं करते अहो.
नाही नाही, या या तुम्ही पुढे या.
असं नाही, असं नाही.
परत तुमचं जे काय असेल ते मला सांगा.
अहो, हे काय एकाच हा एकाच कुणाचं नाही ते.
चालतं, फोटो काढा पण त्यांना बोलता येणार नाही. फोटो काढा
उभा राहा महाराज तिकडे.
आणि हे मालक येतं आणि यांची शेती करायला यांच्याकडे आली.
बघा इकडे मालक. हा घेऊन
बघण्यापेक्षा आत गेल्याशिवाय कळणार नाही ऊसाचा पोत
2 मिनिटं ह्यांना इथं काय बघून
चालू आहे आत बघतेत लोक.
काय दुरून डोंगर साजरे नको.
एक सेकंद.
झालं का? झालं.
ज्यांना काय आतून ऊस बघायचा असेल, आतून तण कसा आहे, ऊस कसा आहे, आतून बघायचं असेल त्यांनी जाऊन बघून येऊ शकता.
येणे का जागा?
किती फूट आहे ऊस?
असं जागा करा, जागा करा म्हणजे आतमध्ये जाते.
हा 8 फुटीचा आहे ना?
नाही, हा 5 फुटी आहे.
5 फूट आहे का?
हा तिकडचा 8 फुटी, तिकडे पुढं तिकडे पण 8 फुटी आहे वरती.
हा 5 फूट आहे. ह्याची लागण
ते कसं माझं जुळत नाही, लागत विचारलं ना.
हा 5 फूट आहे.
तारका जुळ तारका विचार नका.
पाहून घ्या गाजरगर, पाहून घ्या.
ऊस कसला चांगला दिसतोय ह्याच्याबद्दल तुम्ही बोलला तर किती बरं वाटतं.
कसे होत?
ऊस किती चांगला आहे. दोन शब्द बोला की म्हणा मालकांना.
कुठे गेले अण्णा? अण्णा.
ते तुम्ही एका ठिकाणी सगळे नाही बोलवू शकत.
हा बघा गोकृपा अमृत, जीवामृत आणि त्रिसूत्री अशा पद्धतीनं हा केलेला हा नैसर्गिक पद्धतीतला हा ऊसाचा प्लॉट आहे. याच्यामध्ये हा उन्हाळी मूग केलेला आहे आंतरपीक. हे बघा आता उन्हामध्ये बघा ही क्वालिटी. हा 6 फुटी पट्टा आहे, 6 बाय 2, 6 बाय 2, 8 8 बाय 2, 8 फुटी पट्टा आहे.
8 8 8 फूट 8 बाय 2 वरती लागला.
हा कोणाचा प्लॉट आहे हा? कोण आहे मालक?
हा 2 नंबर प्लॉट संतोषजी गोते महाराज.
संतोष गोते.
संतोष गोते महाराजांचा हा प्लॉट आहे. उरुळी कांचन गोतेमाळा,
शिरसोडी गोते मला.
सिरसवडे गोतेमाळा. बघा अप्रतिम. आता हे उन्हामध्ये आपण हा बघत आहे सगळेजण.
ह्याची लागवड
हे महाराष्ट्रातून सगळ्या जिल्ह्यातून हे शेतकरी आलेले आहेत इथं बघायला. तर हे मूग केलेलं आहे याच्यामध्ये बेवड पीक करण्यासाठी. हा बघा मूग पेरून घेतलाय ट्रॅक्टरने.
काय झालं? अच्छा.
मागची घेतो ना गाड्या सगळ्या.
हा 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 एक मिनिट उभा करता का? थांबा, मागची येऊ द्या जरा. आपण कुठं आलो? हे गोतेमळा ना? नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण उरुळी कांचन पुणे येथील गोतेमळा गोते महाराज यांच्या इथे नैसर्गिक शेती शिवार फेरी पाहण्यासाठी आलेला आहे. आता आपण त्यांचा नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला ऊस पाहण्यासाठी जात आहे. सगळे महाराष्ट्रातून आलेले सगळे शेतकरी आहेत, काही तज्ज्ञ आहेत त्याच्यात मार्गदर्शन करणारे आहेत, काही उत्पादक शेतकरी आहेत. आणि हे आमचे मित्र <clears throat> Chaudhari साहेब हे चित्रपट निर्माते आहेत. बघा, यांच्यासोबत आज आमचा योग आलाय त्यांच्या गाडीवरती ही शिवार फेरी करण्याचा. आणि त्यांचा थोड्याच दिवसामध्ये गोवर्धन हा चित्रपट येतोय, म्हणजे गायीविषयी त्यांचं खूप काम चांगलं आहे आणि गोप्रेमी आहेत ते. हा बघा, इथं आता आपण सेंद्रिय पद्धतीनं नैसर्गिक पद्धतीनं पिकवलेला ऊस पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. आणि हा प्लॉट आपल्याला
उचलती पिल्लांना काय होतं, जात लागत तसं होतं.
तुम्ही या इकडे पुढे.
येऊ द्या, पटापट या ना सगळे, म्हणजे उरकल आणि
व्हिडिओ चालू आहे ना?
महाराज, आज योग आला का? वर्ष झाले, वर्ष झाले सारखं फोन करतो आपण संध्याकाळी जाऊन आमचं काय ताळमेळ जमत आहे.
तुम्ही पहिल्यांदा झाला इथे?
आज आला कुठून तरी योग कसा आला ते त्यालाच माहिती.
थांबा, थांबा, सगळे येऊ द्या, सगळे येऊ द्या ना ना.
नाही, पण पाहतो ना थोडस.
काय पाहता?
शेंगा कुठे येतात? खाली येतात?
अरे बापरे,
खाली म्हणजे ते काय म्हणतो, शेंगा कुठे येतात?
झाडाला बघितलं.
मला वर दिसणार शेंगा.
दाखवा इकडे शेंगा, शेंगा दाखवा.
शेंगा फक्त.
थांबा, सगळे येऊ द्या, सगळे येऊ द्या.
महिला पुढे या, महिला या.
छान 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 छान.
सगळ्यांना दिसावं अशी या पुढं.
हा.
कुठली जाते शेंगाची?
आपला लाख मोलाचा वेळ आहे, सगळ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. काय चाललंय नक्की, आपण घरात खातोय काय, इथं
उचला उचला उचला.
हे गड.
प्रत्यक्ष आलोय आपण वावरात.
जोड जोड.
वा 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 वा.
या प्लॉटची लागण 11 मार्च 2024 आहे. सांगा
महाराज मोठ्याने सांगा जरा.
11 मार्च ना, 11 मार्च.
तारखावर जाऊच नका, सगळ्यांना माहिती आहे रासायनिक आणि सेंद्रियच्या तारखा एकच असतात, फक्त तारखाला महत्व नाही.
हा हा, ती तारखेचं जाऊ दे. हो
हा प्लॉट भुईमुग आहे आंतरपीक, ऊस 8 फुटीचे, तो पण 8 फुटीचे, हा 8 फुटी, याच्यामध्ये आंतरपीक भुईमुग. याच्या आधी काय होतं का, सुरुवातीला 3 वेळा स्लरी टाकलेली
नाही, एक बेवड.
आणि बेवड पीक फार महत्व यालाच द्यायचे त्याच्या जेव्हा हो, कारण तारखा बिरखा मी तर
ह्याच्यावर आपल्या ह्याच्यावर चर्चा करायची.
नाही नाही, आम्ही
त्यांना नाही.
सांगा ते बी
हा.
कुणी जर शंका विचारली तर
ते बी तारक विचार, ते बी आपल्याकडे नोंद असावा.
काय नाही, कोणी कधी बी लागण करू शकता बरं का, 12 महिने कधी बी लागण करू शकता ऊसाची.
त्याला कार्यशाळा घ्यावं लागेल 4 दिवस.
हा हा, ते सोपं
तेव्हा
तेव्हा सगळं निसर्ग.
नाही.
सगळा जाग्यावर.
तर ह्याला फक्त आपल्याला काय केलंय, जीवाणू वाढवण्यासाठी त्रिसूत्री 3 वेळा यांनी मारली स्लरीची, शेणबेसन गुळाची, ते सगळ्यांना माहिती आहे. आणि एक बिवट पीक घेऊन ते बिवट पीक निघाल्यानंतर ऊसाची लागण केली. ऊसाची लागण काढते वेळेस हा भुईमुग केलेला आहे.
सर या ना पुढं.
आणि आता हे भुईमुग निघाल्यानंतर दुसरं नियोजन करतील.
सरोज सर
आज डाळा बघा किती मोठा आहे.
वीर पाटील कुठे गेले? वीर पाटील
आज भुईमुगाचा डाळा मोठा किती आहे बघा.
हा
अहो भुईमुग आहे. हा, ह्याच्या आधी का?
ह्याच्या अगोदर
काल पान दिलंय त्याला.
हो भुईमुग बिवट पीक कोणतं होतं?
महाराज काय होतं?
बिवट पीक कोणतं घेत होतं?
बेवड मुगे.
हे बघा तणाचा प्लॉट आहे. तना देई धन हे सिद्ध करून दाखवलं. हे बघा सगळा धनुर आहे.
नाना सगळी येऊ दे, थांबा.
हो खेडेकर. बुंगेरी पकडण्याची आत्ताचे 2-3 महिने आहेत ना, ही संधी. हा खड्डा केलेला आहे, प्लास्टिक पिशवी टाकून पाणी टाकले आणि पाला खाय येतात बुंगेरी रात्रीचा दिवस मावळाच्या टायमिंगला हिरवा पाला खायला येतात त्यांचे बुंगेरी.
लिंबाच्या झाडाला पण.
ते मिलन होतं त्यांचं, ते एक पिरियड असतो. कृषी खातं खूप सांगते याविषयी, पण कोणी ऐकत नाही.
बर.
हा प्रयोग इथं प्रत्यक्षात राबवलाय. नर मादी मिलनासाठी येतात आणि पाला खातात आणि ते गुंगीमध्ये असतात. आणि आकर्षण त्यांना कशाचं आहे?
प्रकाश.
प्रकाश आहे. हा बल लावलेला आहे. रात्रीचं इकडे प्रकाश पडला की ते येऊन इथं पडतात, पडले की डायरेक्ट पाण्यात. त्यात ऑइल थोडं सोडलं तर मग की ते काय मरून जातात.
पाणी ना ऑइलच आहे का फक्त?
हा, पाणी ऑइलच फक्त.
पाणी नाही, आईचं पातळसा थर द्यायचा, कारण एकदा त्या पकाला लागले त्याला उठता येत नाही.
हे सगळे मोठे दिसतात ना. हो, असं हाताकडून होय,
कोणतं पण आहे तुमचं मोटरसायकल सहजासहजी सर्व्हिसिंग करायला गेले आता रिटर्न घेऊन या, फुकट मोटर आहे.
हो हाताकडून दाखवता का मुंगेरी?
पुढच्या पिढीसाठी सुरुवात आहे ही सगळी.
सगळ्यांना कोणाचं साहेब सगळ्यांना बोलू.
वाघुल वाघुल.
सागर.
चला, महिलांनी पुढे या.
कृषी विभागाचे जे काय अधिकारी असतील त्यांनी समोर यावं.
महिलांनी पुढे या.
या सागर कुठे गेले?
पूनमताई या पुढं.
गोमय केश तेल. लांब सडक सुंदर केस गळत नाही, कोंडा नष्ट होतो, चाई होत नाही. सुंदर लांब सडक चमकदार केसांसाठी गोमय केश तेल. गाय वाचवा, देश वाचवा. भारतीय शेतीचे सूत्र, देशी गाईचे शेण गोमूत्र. काळ्या आईचा एकच नारा, रासायनिक खते बंद करा. गोमाता दंतमंजन केम, दातांच्या सर्व रोगांवर गुणकारी.